गांडूळ खताच्या माध्यमातून लखपती होण्याचा यशस्वी मार्ग सोलापूरमधल्या एका तरुणाला सापडलाय. माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुकमधील महादेव भांगे यांनी पदवी मिळवल्यानंतर एका साखर कारखान्यात महिना 7000 रुपये पगारावर नोकरी केली. या ठिकाणी ऊस शेतीसाठी रासायनिक खत वापरल्यामुळे जमिनीचा पोत बिघडतो हे त्यांच्या लक्षात आलं आणि यातूनच महादेव भांगे यांना गांडूळ खत तयार करण्याची कल्पना सुचली. गांडूळ खतामध्ये NPKचे घटक असतात आणि खतामुळे जमीन खराब होत नाही. भुसभुशीत जमिनीमुळे पाण्याचा निचरा होतो, पीकही चांगल्या प्रतीचं येतं. तर शेतकऱ्यांनी गांडूळ खत वापरावं म्हणून दर महिन्याला महादेव भांगे 50 टन गांडूळ खत तयार करतात आणि यामधूनच त्यांची या व्यवसायात लाखो रुपयांची उलाढाल सध्या सुरू आहे.
गांडूळ खतामध्ये सर्व घटक आहेत, NPK ही सर्व घटक आहेत, त्यामुळं आणि आम्ही वर्मीवाश बी विक्री करतो. वर्मीवाशमध्ये बी सर्व घटक आहेत, मुळीला ही चांगलं आहे आणि त्यामध्ये सर्व घटक असल्यामुळे शेतकऱ्यांची मागणी भरपूर वाढत आहे.
पहिली गोष्ट, पांढऱ्या मुळीची वाढ चांगली होती, तेल्या भुरीचं प्रमाण कमी प्रमाण राहतंय, काही सुद्धा होऊ शकत नाही. आणि ती घातल्यानंतर कुठलंही शेतीत असं निबरपणा येत नाही. आपण सहज बेडगं फिरवलं तर चांगल्यापैकी ती खाणलं जातं आणि आपल्याला सावरून घ्यायला व्यवस्थित होतं.